नमस्कारः। देवभाषा संस्कृतं, सरलभाषा संस्कृतं। संस्कृत जगति सर्वस्य प्राचीना भाषा अस्ति इति वयं जानीमः। अशा प्राचीन संस्कृत भाषेच्या संस्कृती संवर्धनाचा जो उपक्रम मान्यवरांनी हाती घेतला आहे, तर सर्वप्रथम सर्व मान्यवर आणि आयोजकांचे कोटी कोटी आभार। पंचम राज्यस्तरीय शुद्ध श्लोक उच्चारण स्पर्धा दोन हजार चोवीस यामध्ये मी पंचम गटातून माझा सहभाग नोंदवत आहे. अहं शीतल निलंगेकर अस्मि. प्रथम श्लोकम्. ॐ जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. अर्गला स्तोत्रमध्ये आदिशक्तीचे अकरा नावांचे वर्णन आहे. जयंती, मंगला, काली, भद्रकाली, कृपालिनी, दुर्गा, शिवा, क्षमा, धात्री, स्वाहा आणि स्वधा अशा ह्या अकरा नावांचे नित्यस्मरण केल्यास आदिशक्ती आपल्यावर प्रसन्न होते, आपल्या संसारातील भयाचा नाश करते आणि आपल्यामध्ये शक्ती आणि सामर्थ्याचा विकास करते. अशा आदिशक्तीला नमन असे. द्वितीय श्लोकम. ॐ शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्. विष्णू सहस्त्रनामामध्ये भगवान श्री विष्णूची स्तुती केली आहे. शांत स्वरूप आहे ज्यांचे, शेष नागावर ज्यांनी शयन केले आहे, ज्यांच्या नाभीमध्ये कमल आहे आणि सुरेश म्हणजे जे देवांचेही देव आहेत, जे विश्वाचा आधार आहेत, आकाशासारखे विशाल आणि नीलवर्णी आहेत, मेघवर्णी आहेत आणि शंख, चक्र, गदा असे शुभ चिन्ह ज्यांनी धारण केले आहे, लक्ष्मीपती आहेत, ज्यांचे डोळे कमलासारखे सुंदर आहेत, योग आणि ध्यान करून ज्यांना प्राप्त केले जाऊ शकते, सर्व नाथांचे, सर्व लोकांचे जे नाथ आहेत, अशा महाविष्णूंना मी वंदन करते. धन्यवादः.